जिल्हा परिषदला जाणकरचं पूर्णच वर्ग पाडलं राज्याचं लक्ष लागलेल्या सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालाचे अपडेट समोर येत आहेत माळशिरस तालुक्यात आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांचा विजय झाला आहे संस्कृती सातपुते यांनी आमदार उत्तमराव जानकर यांचे पुत्र जीवन जानकर यांचा पराभव केला आहे निकाल जाहीर होताच राम सातपुते यांनी दंड थोपटत जल्लोष केला बाळशिर मध्ये खातं उघडलेलं आहे सुपडा साफ केला सुपडा साफ जातो बाळशिवस मध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करणारी अवला आज अजून जन्माला यायची आणि तेवढ्याने म्हणलं इथलं भाजप संपत नसतं इथलं भाजप हे ताकदीने उभा करायचं काम राम संत केलेलं घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला जिल्हा परिषदला चालकरचं पोड वर्ग पाडलं राज्याचे नेते देवाभाऊ जयाभाऊ यांचा हा विजय आणि यामुळे हा विजय मी या ठिकाणी इतक्या जनतेच्या चरणी समर्पित करतो इतक्या जनतेला त्या ठिकाणी विश्वास देतो तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय त्याला कधीही तडा जाणार नाही लोकसभा आणि विधानसभेचा एकत्रित कार्यक्रम आम्ही केलेला आहे